नमस्ते, मी रमेश मुकादम, भूमिपुत्र फाउंडेशन आणि आगरी ग्रंथालय चळवळ आयोजित आगरी शाळाचं आयोजन या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बोलीभाषी जपा, बोली जपा या उद्देशानं भूमिपुत्र फाउंडेशन आणि आगरी ग्रंथालयामार्फत आगरी भाषाचे जतन व्हावं आणि आगरी अस्मिता टिकून राहावी या उद्देशानं दिनांक 27 व दिनांक 28 मे रोजी ठाणे या ठिकाणी एक आगरी बोली भाषा संदर्भात आगरी शाळा आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या कार्यक्रमास भूमिपुत्र फाउंडेशनच्या वतीनं येथील आगरी समाजाच्या मंडळींना, आगरी अस्मिता जपण्याच्या कार्यकर्त्यांना 27 व 28 रोजी उपस्थित राहून आगरी भाषा जपण्याचं एक आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं सर्व आगरी समाज या कार्यक्रमाला हजर राहील असं एकंदर चित्र आहे. मराठी भाषेचं अस्तित्वच दिवसेंदिवस ठाणा, मुंबई आणि रायगड परिसरातून नष्ट होत चाललेलं आहे आणि मराठी भाषेला आता अभिजात दर्जा दिलेला आहे आणि मराठी भाषेचा एक अंग म्हणून आगरी भाषा, आगरी बोली या ठिकाणी बोलली जाते. ठाणे, रायगड आणि मुंबई या आर्थिक राजधानीमध्ये आगरी समाज मोठ्या संख्येने राहतो आणि यांची जागा जमिनी या ठिकाणी आहेत. पण आगरी समाजाच्या अज्ञानामुळं यांच्यामध्ये शैक्षणिकदृष्ट्या हा समाज अप्रगत असल्यानं या समाजाची पिछेहाट होत चाललेली आहे. त्यातच भांडवलदार राजकीय मंडळी ही येथील आगरी समाजाच्या जागा जमिनी विविध प्रकल्पामध्ये ॲक्वायर करून येथील समाजाला भूमिहीन करून हाकलून देण्याचा डाव चाललेला आहे. आणि या संदर्भामध्ये येथील भूमिपुत्र संघटना येथील भूमिपुत्रांचं अस्तित्व टिकावं, आगऱ्यांचं अस्तित्व टिकावं, आगरी भाषेची बोलीभाषा टिकावी म्हणून हा आगरी भाषाचं कार्यक्रम आयोजन केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला आपल्या आगरी लोकांनी जरूर हजर राहायला पाहिजे. आगरी भाषेचा आपल्याला अभिमान असला पाहिजे आणि आपल्याला आगरी भाषेचा अभिमान असेल तर निश्चित आपण या ठिकाणी प्रगती करू शकतो. आणि मला अशी खात्री आहे की माझा जो आगरी समाज आहे, माझ्या आगरी समाजात असलेले जे काही विद्वान लोक आहेत, ज्यांना वाचनाची आवड आहे, ज्याला साहित्याची आवड आहे, असे सर्व लोक आपल्यातील आपसातील मतभेद दूर करून या कार्यक्रमाला हजर राहायचं आहे. मग आपण येणार ना 27 आणि 28 तारखेला ठाणे येथे आगरी शाळेमध्ये? मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की या कार्यक्रमाला आपण हजर राहावा. या संदर्भात आपले काय म्हणणं आहे, आपले विचार काय आहेत, हे व्यक्त करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.